आप देख रहे K one news Maharashtra जिंतूर. विजय भांबळे यांनी घेतली उपविभागीय अधिकाऱ्यांची भेट. शनिवारी मध्यरात्री व रविवारी सोमवारी सेलू जिंतूर तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकांचे वादळी वाऱ्यामुळे अतोनात नुकसान झाले. तसेच सेलू जिंतूर तालुक्यातील नुकसान झाले. काही भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने जमीन खरडून गेली आहे. वादळी वाऱ्यामुळे फळबागांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी माजी आमदार विजय भांबळे यांनी केली आहे. काही भागात पुराच्या पाण्यामुळे जनावरे शेतातील कडब्याची गंजी वाहून गेले आहे. अनेक भागात विहिरीचे नुकसान होऊन घरामध्ये पाणी घुसले आहे. सेलू तालुक्यासह शहरातील भागात घरामध्ये पाणी शिरून संसार उपयोगी वस्तूंचे साहित्यांचे नुकसान झाले आहे असे त्यांचे निवेदनात म्हटले आहे. पाहूया त्यांची खास बात. K1 न्यूज महाराष्ट्र, बाबा राज के साथ जिंतूर.
त्याच्यानंतर जिंतूर आणि सेलू या दोन्ही तालुक्यात प्रचंड अतिवृष्टी झाली, अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आणि ह्या सगळ्या अतिवृष्टीमुळं संपूर्ण जिंतूर मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांचं जे काही खरीपाचं पीक एक महिन्याच्या आत ते पीक आता शेतकऱ्यांना काढायचं होतं. सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, कापूस असेल, फळबाग असेल, हळद असेल, हे सगळे पिकं साधारण एक दीड महिन्याच्या आधी सगळी पिकं आता काढण्याच्या बेतामध्ये होते. परंतु निसर्गाच्या या आसमानी संकटानं प्रचंड या ठिकाणी पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर मी रात्री मला सहा वाजल्यापासून संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक गावातल्या शेतकऱ्यांचे मला फोन आले की आम्हाला तात्काळ या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी पाठवलं पाहिजे. सेलू तालुक्यामध्ये सहा ते सात गाव असे होते की संध्याकाळी सहा वाजता मला फोन आला. त्याच्यामध्ये बोत नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये गिरगाव नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये कादरी रोहिणा असेल, खातगाव असेल, ब्रह्मवाकडी, कोठा, इकडे कौडगाव, असे अनेक गावातल्या शेतकऱ्यांचे मला फोन आले की त्या गावाचा त्यांचा संपर्क शंभर टक्के तुटला होता आणि संपूर्ण गावाला पाण्याने असं घेराव घेतल्यासारखं झालं होतं. आणि सुदैवानं ती हानी कुठे झाली नाही एखाद्या माणसाची, ती चांगली गोष्ट झाली. परंतु रात्रभर त्या ठिकाणी मी जिल्हाधिकारी साहेबांच्या संपर्कात होतो. डेप्युटी कलेक्टर सानप मॅडम असतील, दोन्ही तहसीलदारशी माझा संपर्क नेहमी होता. त्या त्या गावातल्या लोकांशी मी थेट फोनवरती संपर्क करत होतो. आणि आता मात्र तिथं कुठल्या प्रकारचं भीतीचं वातावरण आता राहिलेलं नाही. परंतु एक गोष्ट मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायची की मतदारसंघामध्ये मी जवळपास पंचवीस वर्षापासून मतदारसंघात मी नेहमी समाजकारणात, राजकारणात मी फिरत होतो. अशा प्रकारची अतिवृष्टी मी कधीच बघितली नाही. एवढी मोठी ढगफुटी, जवळपास दीडशे एम एम पाणी आता वरीव झालेलं आहे. आज सगळे नदी, नाले, वडे, धरणं सगळे शंभर टक्के फुल झाले. याच्यात सगळ्यात मोठं नुकसान झालं ते शेतकऱ्याचं झालं. आज मला चार पाच गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करायचा. असे अनेक जमिनी शेतकऱ्यांच्या की त्या पूर्ण खरडून गेल्या आणि खरडून गेल्यामुळे त्याची माती सुद्धा निघून गेली जमिनीतली. म्हणजे ती पूर्ण माती आता त्यांची आता ती येणार नाही, त्यांना पूर्ण आता माती टाकावं लागेल आणि ती शेती डेव्हलप करावं लागेल. ते एक नुकसान झालं. संपूर्ण पिकाचं नुकसान त्या ठिकाणी झालं. अनेक जनावरं वाहून गेली, बैल असेल, म्हैस असेल, गाय असेल, बकरे असतील, असे अनेक जनावरं सुद्धा त्या ठिकाणी दगावले, वाहून गेले. शेतकऱ्याचं स्प्रिंकलर सर त्या ठिकाणी वाहून गेलं, त्या ठिकाणी सोलार वाहून गेले. अनेक शेतकऱ्यांच्या मोटरसायकल सुद्धा मी आता बघितलं वाई बोतला, त्या सुद्धा वाहून गेल्या. अनेक ठिकाणी एम ई सी बीचे पोल त्या ठिकाणी पडले. असं प्रचंड नुकसान ह्या मतदारसंघातल्या तमाम माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज जवळपास मी सकाळी कुंडी असेल, म्हाळसापूर असेल, इकडं खातगाव असेल, इकडं ब्रह्मवाकडी असेल, इकडं काजळरोहिणा आहे, इकडं कोठा आहे, अशा अनेक गावात जाऊन मी भेट दिली. सेलू शहरात जाऊन या ठिकाणी भेट दिली. माझी मुलगी प्रेक्षा तिनं सुद्धा जिंतूर शहरामध्ये भेट दिली. हे सगळं चित्र बघितल्यानंतर अनेक घरं अशी आहेत, आता मी कोठ्यामध्ये गेलो, शंभर घरे अशी आहेत की त्यांना आता स्थलांतरित करावं लागलं शाळेमध्ये, समाज मंदिरामध्ये त्यांना स्थलांतरित करावं लागलं. त्याही प्रत्येक कुटुंबाला सरकारने कुठलाही पंचनामा न करता आर्थिक मदत त्या सगळ्या कुटुंबाला दिली पाहिजे, ज्यांना आज घरामध्ये राहता येत नाही. ते मतदारसंघातले अनेक कुटुंब आहेत. मी फक्त कोठ्याचं उदाहरण सांगितलं. सेलू शहरामध्ये तीच परिस्थिती आहे, जिंतूर शहरामध्ये तीच परिस्थिती आहे की असे अनेक घरं आहेत की त्या घरामध्ये पाणी घुसलं, त्यांना तात्काळ तहसीलदार आणि कलेक्टरनी अर्जंट मदत करावी, ही पहिली माझी मागणी आहे. आणि आता सरकारने ही एक चूक करू नये की मागच्या वेळेस पंचनामे करण्यामध्ये एवढे दिवस लावते ते. पंचनामे केव्हा सुरू करते ते, जेव्हा शेतकऱ्यातला शेतातलं पाणी ओसरून जाते मग पंचनामे करते. म्हणून सरकारला आमची मागणी आहे, प्रशासनाला आणि सरकारला, कुठल्याही प्रकारचा पंचनामा न करता त्यांनी आता त्यांच्याकडे नोंद सगळी महसूल खात्याकडं संपूर्ण नोंद आहे त्यांच्याकडं किती मिलीमीटर पाऊस झालेला आहे, त्या आधारे सरसगट सगळ्या पिकाला शासनाने आर्थिक मदत एक साधारण पंधरा दिवसाच्या आत सरकारने ही सगळी आर्थिक मदत सगळ्या शेतकऱ्यांना करावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मागच्या वर्षीचं सोयाबीनचं जे पीक विमा भेटायला पाहिजे होता त्याच्यामध्ये सेलू तालुका संपूर्ण वगळला. जिंतूर तालुक्यातले पन्नास टक्के सुद्धा मंडळ मागच्या वर्षी जे वगळले त्याचंही तात्काळ सरकारने त्या पीक विमा कंपनीला बोलून तात्काळ हा पीक विमा मागच्या वर्षीचा सुद्धा देण्यासाठी त्यांनी भाग पाडावं. यावर्षी सुद्धा पीक विम्याचं जे काही ऑनलाईन अर्ज करायला पाहिजे ते ऑनलाईन अर्ज होत नाही. त्याचं कारण असं आहे की मतदारसंघातले अनेक ठिकाणची एम एस सी बीचे पोल पडलेत, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं ऑनलाईन अर्ज होत नाही. म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केली, तहसीलदारला मागणी केली की तुम्ही हे ऑनलाईन जी पद्धत आहे ही थोडी थांबवा, ऑफलाईन ज्या सगळ्या शेतकऱ्यांचे अर्ज घेतले पाहिजे आणि ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल तर त्याला आठ दिवसाची मुदत वाढ दिली पाहिजे. ती पण मागणी आम्ही या ठिकाणी घेतली. जनावरं जी दगावले त्यालाही आर्थिक मदत झाली पाहिजे, अशी सगळी मागणी आज आम्ही कलेक्टरकडे केली. तहसीलदार सेलू असतील, डेप्युटी कलेक्टर यांना पण आम्ही जाऊन सगळ्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. म्हणून सरकारला आणि प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की आपण पंधरा दिवसाच्या आत सगळ्या शेतकऱ्याला कुठलाही पंचनामा करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याकडे सगळा डाटा आहे ना, त्यांच्याकडे पूर्ण मंडळ निहाय डाटा आहे, किती पाऊस पडलेला आहे, पंचनामा करायची गरज नाही. सरसकट शेतकऱ्याला मदत करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि पंधरा दिवसाच्या आत जर सरकारने आता किमान एका हेक्टरला पंचवीस हजार रुपयाची मदत ही कापसाला सरकारने केली पाहिजे. सोयाबीनला सुद्धा एका हेक्टरला किमान वीस हजार रुपयाची मदत सोयाबीनला केली पाहिजे. आणि बाकीची जे पिके आहेत तिथं जर पेरा कमी आहे, उडीद असेल, मूग असेल, याचा पेरा कमी, याला किमान पंधरा हजार रुपये हेक्टरी मदत त्याला केली पाहिजे. आणि फळबागेला मात्र पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे. अशा प्रकारची मागणी आमची सरकारकडे आहे. याच्यामध्ये सरकारने तात्काळ निर्णय घेतला पाहिजे.